नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मी आपल्याला अनंत चतुर्दशीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि कथा सांगणार आहे. आज आपल्या बाप्पाचे विसर्जन असते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. विसर्जनाच्या वेळेस एक मंत्र म्हणायचा असतो, तो मी तुम्हाला सांगते. यातू देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिव्योम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च, असे म्हणून मूर्तीवर अक्षदा अर्पण करायच्या आणि आपण मूर्ती विसर्जनास न्यायची. अनंत चतुर्दशीला बांधलेला 14 गाठीचा धागा 14 लोकांचं प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूलोक, भुवरलोक, स्वरलोक, महलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रक्षातल, तलताल, महातल आणि पातलोक यांचा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे या दिवशी 14 गाठींचा धागा बांधून भगवान श्री हरिविष्णूची आराधना केल्याने अनंत पुण्याची प्राप्ती होते. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षक कवच मानले जाते. जो व्यक्ती 14 वर्ष सातत्याने सर्व नियमांसह पूजा करतो आणि अनंत सूत्राला 14 गाठी बांधतो त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची प्राप्ती होते. असे या अनंत चतुर्दशीला 14 गाठीचे खूप महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीच्या पूजेचा टाईम आहे 16 तारखेला 3 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत आणि 17 तारखेला 6 वाजतापासून तर 11 वाजेपर्यंत. तर मी आता आपल्याला अनंत चतुर्दशीची थोडक्यात कथा सांगणार आहे. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. त्याबद्दल एक कथाही सांगितली होती. तर ती कथा ऐका. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. वशिष्ठ गोत्रातील भृगूची कन्या दीक्षा ही सुमंताची पत्नी होती. सुशीला ही सुमंताची कन्या होती. त्या दोघांना एक कन्या होती, तिचे नाव होते सुशीला. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही मरण पावली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवीत असे. ती देवाची खूप मनोभावे पूजा करीत असे आणि सर्व विधिपूर्वक पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले, म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलीशी भांडण होत होते. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल, तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्यांच्याकडे कौंडिन्य ऋषी आले.
त्याने सुशिलेला मागणी घातली. सुमंताने सुशिलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशिलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत होते. तेव्हा कौंडिन्याने सुशिलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. तेव्हा कौंडिन्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुक्ल त्रयोदशीस त्याने प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला म्हणजेच कर्कशेला मुलीची रीतसर पाठवणी करावयास सांगितले, परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले. सुमंत स्वयंपाकघरात गेला व त्याने शोध घेतला तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व दोघांना निरोप दिला. कौंडिन्य पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची पूजा करीत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे विचारले. तेव्हा त्यांनी त्या करीत असलेल्या अनंतव्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला पूजा करायला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ती कौंडिन्य ऋषीसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावाचे कौंडिन्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा दोरा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य आदरातिथ्याने मिळाले आहे. कौंडिन्याला खूप संताप आला व त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. सुशिलेने तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला व सर्व ऐश्वर तात्काळ गेले. तेव्हा कौंडिन्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशा हाका मारीत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश असलेल्या श्रीकृष्णाने त्याला उठवले आणि अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एक रत्नजडित सिंहासनावर बसविले व आपले खरे स्वरूप प्रगट केले. अशा रीतीने आपले पूर्वीचे वैभव प्राप्त झाले.
म्हणून अनंताच्या या कथेचे खूप महत्त्व आहे आणि पूजेचे आपल्याला गतवैभव प्राप्त असे होते अशी कथा प्रज्वलित आहे. असे आहे अनंत चतुर्दशीचे आणि अनंत चतुर्दशीच्या कथेचे महत्त्व. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन्स प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.